दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
जमिनीच्या वादातून आपल्या सख्या पुतण्याने काकाची हत्या केल्याची घटना समोर आली आहे. श्रीवर्धन शहरातील नवी पेठ येथे ही धक्कादायक घटना घडली आहे. त्यामुळे परिसरात खळबळ उडाली आहे. विनोद उर्फ बबन दत्तात्रय पुसाळकर आणि त्यांचा पुतण्या नितीन गजानन पुसाळकर या दोघांमध्ये गेल्या काही दिवसांपासून जमिनीचा वाद होता. त्यावरून दोघांमध्ये सतत खटके उडायचे. शुक्रवारी सायंकाळी देखील यांच्यामध्ये वाद झाला व त्याचे रूपांतर मारहाणीमध्ये झाले. पुतण्या नितीन पुसाळकर व आरोपीचा मुलगा ओमकार पुसाळकर यांनी काका विनोद यांच्या चेहऱ्यावर धारदार शस्त्राने वार केला. यात त्यांचा मृत्यू झाला आहे. या घटनेनंतर श्रीवर्धनमध्ये संताप व्यक्त होत आहे. दरम्यान या प्रकरणी भाचा नंदकुमार पाटील राहणार बोर्ली पंचतन यांनी श्रीवर्धन पोलीस ठाण्यामध्ये तक्रार केल्यानंतर पोलिसांनी नितीन पुसाळकर व ओंकार नितीन पुसाळकर यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणाचा पुढील तपास श्रीवर्धनचे उपविभागीय पोलीस अधिकारी विवेक मुगळीकर व पोलीस निरीक्षक उत्तम रिकामे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक श्रीकांत काळे हे करीत आहेत. lokshakti लाईव्हसाठी वैभव तोडणकर, श्रीवर्धन.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.